धुळे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकारण तापू लागले आहे. भाजपच्या एक हाती सत्तेला आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे तिन्ही पक्ष एकत्र येत धुळे महापालिका निवडणूक एकत्रितपणे लढण्याची घोषणा करण्यात आली आहे. या संदर्भात महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत महत्त्वाची माहिती दिली. विशेष म्हणजे या आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसेचाही सहभाग असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. महाविकास आघाडी आणि मनसे यांची संभाव्य युती हा धुळे शहराच्या राजकारणातील नवा प्रयोग मानला जात आहे. गेल्या 5 वर्षांपासून धुळे महानगरपालिकेत भाजपची एक हाती सत्ता आहे. ही सत्ता उलथवून लावण्याचा ठाम संकल्प महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक पूर्ण ताकदीने लढण्यासाठी तसेच जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी लवकरच एक समन्वय समिती स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. या समितीच्या माध्यमातून पुढील रणनीती आणि नियोजन ठरवले जाणार आहे. काँग्रेसचे पदाधिकारी डॉक्टर दिनेश बच्छाव यांनी ही माहिती पत्रकार परिषदेत दिली. भाजपच्या बालेकिल्ल्यात महाविकास आघाडी आणि मनसेचे हे नवे समीकरण कितपत यशस्वी ठरणार याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
आम्ही सर्व प्रमुख पक्षाचे प्रतिनिधी एकत्र भेटून महाविकास आघाडीच्या रूपाने महानगरपालिकेला सामोरं जाण्याच्या बाबतीतला आमचा निर्णय झाला. देशभर नव्हे, सॉरी, राज्यात जो विषय सध्या चर्चेला जात होता काँग्रेस पक्षाच्या वतीने मनसेच्या बाबतीत, त्याही बाबतीमध्ये काँग्रेस पक्षाने स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांच्या राज्य नेतृत्वाने स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे अधिकार दिले आणि त्यानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेही धुळे महानगरपालिकेत ही आमच्याबरोबर महाविकास आघाडीत असेल. त्यानंतर ही महानगरपालिकेच्या निवडणुकीचं नेतृत्व खासदार सौभाग्यवती शोभाताई बच्छाव व अनिल अण्णा गोटे हे नेतृत्व करतील. महाविकास आघाडीचं प्रमुखपद आम्ही डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्याकडे दिलेलं आहे. अरे.
चालू ठेवा तुम्ही.